मुरबाड तालुक्यातील प्रसिद्ध आदिवासी नेते म्हणून ओळख असणारे व्यक्तिमत्व म्हणजेच राजाभाऊ सरनोबत. माणूस जन्माला येतो, मोठा होतो, आपल्याच आयुष्याचा आनंद घेतो, सर्व सुख उपभोगतो. परंतु सर्वच माणसं असे सुखोपयोगी जीवन जगतात असं नाही. कारण काही माणसं ही समाजासाठी, लोकहितासाठी जन्माला आलेली असतात. त्यातलेच एक ज्वलंत आणि जिवंत उदाहरण म्हणजे मुरबाडचे राजाभाऊ सरनोबत. राजाभाऊंच्या समाजकार्याने ते संपूर्ण ठाणे जिल्ह्यात प्रसिद्ध तर झालेच, परंतु त्यांच्या पेहरावाने ते सर्वांना परिचित झाले. लाल टोपी आणि टापटीप सफारी ड्रेस हा त्यांचा पेहराव आदिवासी समाजाला एकत्र करून त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या आदिवासी एकता परिषदेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष पद त्यांच्याकडे आले आणि त्या बहुमूल्य योग्यतेने त्यांना एका वेगळ्या उंचीवर नेले. आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून त्यांनी अनेक आदिवासी व समाजातील इतर घटकांना न्याय मिळवून दिला. झपाट्याने वाढत असलेल्या कार्याने त्यांना बिरसा फायटर संघटना महाराष्ट्र राज्याच्या कोकण विभागीय अध्यक्ष पदावर नेले. सतत दिवस रात्र एक करून सगळ्यांसाठी राबणाऱ्या या वाघावर नशिबाने हल्ला केला तो अर्धांगवायूचा झटका देऊन. परंतु हा अर्धांगवायू त्यांचं काहीही बिघडवू शकत नव्हता, त्यांना त्यांच्या कार्यापासून दूर करू शकत नव्हता, हे कदाचित नशिबाला सुद्धा ठाऊक नसेल. त्यांना आलेल्या ह्या अर्धांगवायूच्या झटक्याने त्यांचे अर्धे शरीर निकामी झाले होते. त्यांच्या चाहत्यांनी देवाकडे प्रार्थना केली तर त्यांच्यावर जळणाऱ्यांनी मात्र त्यांच्या कुचेष्टा केली. पण वाघ हा वाघच असतो. त्याने एक पाऊल मागे घेतले तरी तो झडप घेण्यासाठी तयार असतो, हे अनेकांना ठाऊक नव्हतं. आजारावर मात करत पुन्हा तंदुरुस्त होऊन आज राजाभाऊंनी आपल्या कार्याला पुन्हा सुरुवात केली आणि आज भल्याभल्यांनी त्यांच्या पुन्हा धास्ती घेतली आहे. पण सांगावंसं एकच वाटतं की समाजासाठी झिजणाऱ्या आणि सर्वतोपरी काम करणाऱ्या व्यक्तीला कोणतीही ताकद थांबवू शकत नाही. राजाभाऊंचं हे समाजकार्य कायम दृढ होत राहो, त्यांच्या कार्याला सलाम आहे. शरद टोहके, लेखक, अभिनेता. जय आदिवासी, जय जोहार.